यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव गोरख सीताराम नवले, राहणार गवलदरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे आता सध्या 7 गाई मोठल्या, 11 कारोडे आहे, एक म्हैस आहे, म्हैस. आणि माझ्या पहिल्या याच्या 7 गायांमध्ये 5 गाय ह्या पहिल्या रुई सध्या. आणि तुमचे प्रॉडक्ट्स वापरल्यापासून माझ्या बोयोगुरा वापरून मी 12 महिन्यात कारवड भरली आणि 21 महिन्यात दुधात ती 25 लिटर दूध दिलेलं आहे मला पहिल्याच इथं. आणि तिचं जनायच्या टायमाला वजन होतं 550 किलो. आज ती तुम्हाला 28 महिन्याची आहे आणि परत 5 महिन्याची गाभण आहे तुमचे प्रोडक्ट्स वापरल्यापासून. माझं दूध संकलन आता सध्या 110 लिटर आहे 6 गायांमध्ये. आणि 6 गायांमध्ये 110 असून सर्व गाया परत 3-3 4-4 महिन्याच्या गाभण आहे आणि एकच गाई जनलेली आहे 21 महिन्याची. आत्ता सध्या गाई जनलेली आहे ABS company ज्युपिटरची, तीसुद्धा 25 लिटर आजसुद्धा 15 दिवस जणू झाली 25 लिटर दूध देते. एका टायमाला 12.5 12.5 लिटर दूध देते. मी ना यूट्यूबला पहिल्यांदा व्हिडिओ पाहिला आणि त्या टायमाला सचिन रहाणे सुरुवातीला होते, त्यांची आणि आपली ओळख झाली. त्याच्यानंतर मग सचिन रहाणे च्या जागेवर हे सचिन शेळके आले, भरपूर जण आले. मग ते तशी ओळख होत गेली आणि आपल्याला त्या प्रॉडक्ट्स इतका आत्मविश्वास बसला का पहिल्यांदा माझ्या 2.5 वर्षे ते 2.75 वर्षाशिवाय कारवड पहिल्यांदा माझ्यावर येत नव्हती माझ्याकडे आणि ती माझी 9व्या महिन्यापासून यायला लागली आणि मी 11 ते 12 महिन्यात कारवडी भरून त्या दुधात 21 ते 20 महिन्यात आणलेले आहे. बोयोगुरो सुरुवातीला वापरल्यानंतर आहे ना वासरू आहे ना वजनात झटपट वाढ होती आणि बेस्ट काप वापरल्यानंतर काशीची सर्व रचना व्यवस्थित होती. आणि हिग्रो वापरल्यानंतर आहे ना शेवटचे 9 ते 12 हा टप्पा इतका असं वाटत नाही की कारवड माझाव येईन आणि ती 11 महिन्यावरच माझाव येऊन 12व्या महिन्यापर्यंत आणि आपण भरली तर ती परफेक्ट गाय तयार होती. आणि 21 महिन्यात माझ्याकडे जाणल्यानंतर दुधातसुद्धा मी गायांचा अनुभव घेतलेला आहे. त्या बोयोगुरो कारवड झाल्यानंतर मी 5व्या दिवशी चालू केलेलं आहे आणि 90व्या दिवशी ते बंद करून बेस्ट काप सुरू केलं आणि बेस्ट काप 9 महिन्यापर्यंत चारल्यानंतर तिकडून पुढं हिग्रो चालू केलं. पण हिग्रो असं झालं का चारल्यानंतर असं दिसलं मला का 11व्या महिन्यातच कारवड माझाव आली आणि ती मी एक मास जाऊन दिला आणि 12व्या महिन्यात भरली आणि ती 21व्या महिन्यात माझी विलेली आहे आणि विलेनंतर तिनं पहिल्याच युताला मला 25 लिटर दूध दिलेलं आहे. त्यावेळेस असं वाटायचं कारवडींना साधारण 2.5 वर्षानंतर 2 दात व्हायची, मग 2 दात झाल्यानंतर असं आम्हाला वाटतं 2.5-3 वर्षानंतर माझं येतं आणि मग ती गाई वेईला जवळजवळ 3.5 वर्षाचा कालावधी लागायचा, तो आज 2 वर्षाच्या आत आलेला आहे. जेव्हा ह्या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरीत नव्हतं तेव्हा असा ट्रबल होता का गाई 2.5-2.75 वर्षापर्यंत पहिल्यावर काढून माझं येत नव्हती, माझ्या कुठे वास झाले आहे. आणि आता त्या गाया मी आता नवीन यांचे प्रोडक्ट्स वापरल्यानंतर सर्व नवीन गाया तयार केलेल्या आहे आणि जुन्या ऐकले. पण जुन्या गायांना असा ट्रबल होता 2.5-3-3 वर्षे माझाव येत नव्हतात आणि यांच्या तुम्ही लॅक्टेशन वापरले त्याच्यानंतर दुधात आल्यानंतर गाय परत 1.5 ते 2 महिन्यातच रिटर्न गाय माझाव येते आणि लगेच गाभण राहते. हे प्रोडक्ट्स वापरल्या कोणत्याही प्रकारचे माझाव येण्याच्या तक्रारी गाभण राहायचे नाही आणि दुधाचे नाही, कशाच्या तक्रार नाही, मस्टडीजच्या सुद्धा तक्रार राहिलेले नाही. लॅक्टेशन वापरलं का गाई सरासरी 6 महिने तरी रेग्युलर गाय 25 ना ती 20 ते 25च्या दरम्यान रुटीन व दुधावर राहते आणि अनेक गाई माजव येण्यास तक्रार राहते नाही. सर्वात महत्त्वाचं दुधात आहे ना 2 ते 3 लिटरनं वाढ होते आणि सातत्याने दूध टिकतं. सातत्य महत्त्वाचं आहे दुधात. दुधात गायीनं जर एक महिना दूध दिलं आणि जर आपण एक नाही वापरलं त्याला महत्त्व नाही, पण यांची पावडर वापरल्यापासून सातत्य दुधात राहिलेलं आहे, हा लय महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि गाई माजव आल्यानंतर गाभण राहण्याला एक नंबर. 1 ते 1.5 महिन्यातच गाई माजाव येऊन रिटर्न गाभण राहते आणि वर्षाच्या आत येत होतं, हे लय प्लस पॉईंट आहे. कारण मी आतापर्यंत असा अनुभव घेतला, गाई 6 महिन्यानंतर जी माजाव येते, आपण काय म्हणतो गाई भरल्यामुळं कमी झाली, तसं नाही. गाई तुम्ही ना 1 ते 2 महिन्यात जर भरली सुरुवातीला 2 महिन्यात, ती गाईचं तुम्हाला आटवायला 15 लिटर आटवायला लागती. ह्यो मी स्वतः माझ्या गोठ्यावर अनुभव घेतलेला आहे. हे प्रोडक्ट वापरत नव्हते तेव्हा 6 महिने गाय भरली, तीच आपण म्हणायचो गाय 3 महिन्याची गाभण झाली का आली 5 लिटर, पण माझ्या आटवायला 15 लिटर गाई हे प्रोडक्ट वापरल्यापासून आलेले आहे. क्लोजअपचा या जगात एक नंबर रिझल्ट आहे. क्लोजअपसारखा गायांना कुठल्याही प्रकारचा रिझल्ट नाही. आत्ता माझ्या क्लोजअप चालू आहे, तुम्ही पहा कासाची ठेवण गायीनं पहिल्या इताला 25 लिटर दिले आणि दुसऱ्या इताला आहे. तुम्ही आत्ता प्रत्यक्ष पहा 20 दिवस बाकी तरी तिची कास पाहिल्यानंतर तुम्ही म्हणशाल काय अफाट या क्लोजअपच्या सारखं कुठंच नाही पाहिलं. सर्व प्रोडक्ट क्लोजअप एक नंबर प्रोडक्ट आहे. 100% 9वा महिना लागल्यानंतर 25 दिवस प्रत्येकाने चारा. आणि मी सांगतो क्लोजअपचे जार पडण्याची कुठली माझी 3 वर्षात एकदाही तक्रार आलेली नाही, वासरू वडण्याची तक्रार आलेली नाही. क्लोजअपचे का एक नंबर रिझल्ट आलेला आहे मला. क्लोजअप वापरत नव्हतं तेव्हा काशेची वाढ होत नव्हती आपण म्हणावं अशी. काशेची वाढ झाल्यानंतर गाईचं दूध निघत नाही त्या प्रमाणात क्लोजअप नाही वापरल्यामुळे. क्लोजअप वापरल्यापासून काशेची वाढ व्हायला लागली, जार पडायला लागले आणि सर्व गाई व्हायला त्रास नाही, म्हणजे सर्व समस्या सुटल्या. क्लोजअप वापरल्यानंतर ती गाई 20 लिटर होती, ती डायरेक्ट 25-26 लिटर डायरेक्ट एक हिताला वाढते. मला आत्तापर्यंत सर्वाधिक सचिन सरांनी इतकी माहिती दिलेली आहे, कारण ते तो आज फोन केला मला असं अशा अडचणी ते त्याच मिनिटाला सोडतात, त्यामुळे त्यांचे मी लय आभारी. कारण कसं आहे, त्यांना सांगितलं सर मला लॅक्टेशनचा आज असा असा ट्रबल आहे, ते लगेच म्हणणार थांबा तुम्ही, मी आलो, काय झालं ते पाहू आपण. त्याकरता त्यांचे मी शतस्व आभारी. ते इतके तुम्हाला सांगतो कंपन्या मार्केटमध्ये भरपूर आलेल्या आहे, पण त्यांचे प्रतिनिधी घरी येऊन अशी माहिती सांगणार एकसुद्धा नाही. कंपनी यांच्या असं आहे डायरेक्ट कंपनीचे शेतकरी डायरेक्ट कनेक्ट, त्यामुळं शेतकऱ्याला हा लय मोठा फायदा आहे. काय होतं शेतकऱ्यासंग कंपनी ज्या वेळेस कनेक्ट राहते, कांचा ट्रबल आला डायरेक्ट कंपनीचा माणूस आला, आपण म्हणतो असं डायरेक्ट कनेक्ट सांगतात ना. आपण हे रान चरायण्यासाठी घेतलेलं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, 6 ते 7 महिने माय रान मोरघासापेक्षाही आणि रानात चरल्यानंतर गाई जास्त दूध देते, ही मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. कारण माझ्याकडे दरवर्षी मोरघास 50 बॅगी राहते, मी 6 महिने मोरघास वापरतो, 6 महिने पावसाळा आणि हिवाळा रानात काढतो, त्यामुळे मला अनुभव आलेला आहे रानात पावसाळ्यात जास्त दूध देतात गाई. आणि रानात कसं आहे, घरापासून येणं फक्त 1 किलोमीटरच्या आत आहे, त्यामुळं गायांना आणि दलदलीचं रान नाही, एकदम व्यवस्थित, त्यामुळं चरण्याचं योग्य आहे. आणि माझ्याकडं त्यामुळे ना हे रान चरण्यायोग्य आहे. आणि डोंगराला हिंडवलं तर गाय खूप दूध कमी देऊ शकते, पण डोंगर नसल्यामुळे, सपाट रान असल्यामुळे आणि चारण्यायोग्य रान आहे, त्यामुळं रानात आल्यानंतर कारवडींची वाढ झटपट होती. हे अनुभव घेतलेला आहे. गाई हिंडल्यानं गायला प्रतिकार, उन्हात गाई हिंडल्या प्रतिकारशक्ती माझ्या कोणत्याही प्रकारचा आजार नाही. ही ABSची कारवडी ही 10 महिन्याची आजही वजन केलं तर 255च्या आसपास वजन असेल. आणि परफेक्ट सांगतो मी 255च्या कमी नसेल, कारण 10 दिवसापूर्वी 251 किलो वजन भरलेलं होतं तिचं. सचिन सरांनी यांनी घेतलं होतं, 251 भरलं होतं आणि 10 दिवसात मला माहिती 5 किलो नक्कीच, 4 किलो नक्कीच वाढलेली असेल. शेतकऱ्यांना सांगणार कसं आहे माहिती का, आता पूर्वीचा काळ असा होता गायीनं 10 लिटर दूध दिलं आणि आताचा काळ असा झाला आहे काय दूध जादा पाहिजे, दूध नाही नसलं आणि हे प्रॉडक्ट्स वापरलं कसं काय आपण हे काय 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 म्हणतात 3000ची पावडर वापरायची, पण तुम्ही जे गायला 3000ची पावडर 4 गायांना वापरणार त्यांचं जर तुम्ही जर रोजचा हिशोब काढला जर 8 लिटर दूध वाढलं 4 गायांचं एक टायमाला, 4 आणि 4 8, 8 8 16 लिटर, 16 लिटर आपण जर 30 रुपयाने हिशेब केला तरी 480 रुपये दूध होतं. आणि पावडर आपण चारणार किती 100 ग्रॅमनं, आपण 100 रुपयाची पावडर चारले तर आपलं 380 रुपये प्लस राहणारच आणि 480तून गेले म्हणजे आपला फायदा जे पावडर वापरल्यानंतर अजून एक पद्धतीने केल्यानंतर फायदा आहे. पण काय अजून शेतकऱ्याला वाटतं पावडर चारल्यावर काय होतंय, पण शेतकऱ्यांनी कुठेतरी सुधारलं पाहिजे. पावडर चारल्यानंतर आपला दुधातून मिळणार आहे, आपल्याला बिगर दुधातून नाही, दूध आपल्याला हे पावडरचे हे प्रॉडक्टचे दुधातून पैसा मिळतो परत रिटर्न.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत.
गाई वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.